नमस्कार मंडळी, कोथिंबीर नाही आहे, पुदिना नाही आणि करायची हिरवी चटणी तर करा अशी चटणी. दोन चमचे तेल घालायचं, एक टेबलस्पून चणा डाळ, एक टेबलस्पून उडदाची डाळ, एक चमचा जिरं, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं. खमंग होईस्तोवर परतून घ्यायचं आहे याला आणि मग घालायचं सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे पालक. तर तो छान धुवायचा, चिरायचा आणि एक कपभर पालक आपण याच्यात घालणार आहे आणि मस्त परतवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आहे पालक. आणि अरे हे काय झालं, मी हिंग नंतर घातलं, तुम्ही आठवणीने आधी घाला बरं का. मग हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यात घालायचं ओलं खोबरं, ताजं असेल तर उत्तम, स्वादापुरतं मीठ, एक चिंचेचं बुटूक आणि थोडंसं गरम पाणी. सरबरीत हिरवीगार चटणी तयार आहे. पराठ्यासोबत, सँडविचसोबत, कुठल्याही स्टार्टरसोबत एकदम उत्तम लागते. लक्षातही येत नाही की याच्यात कोथिंबीर किंवा पुदिना नाही आहे. मस्त स्वादाची, उत्तम चवीची, उत्तम रंगाची अशी ही चटणी नक्की ट्राय करायला विसरू नका. Janije Yadnyakar मलाही त्याबरोबरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हवं असेल तर फोडणी घालून पण खाऊ शकता ही चटणी. तर नमस्कार, भेटूया पुढच्या भागात.